हिंगणी परिसरातील बोरी बोर धरण व्याघ्र प्रकल्पामध्ये गावठी दारूच्या हातभट्टींचा धूर, वन विभागाचे दुर्लक्ष. हिंगणी परिसरातील बोरी बोर धरण व्याघ्र प्रकल्पात गावठी दारू गाळण्याचा मोठा अवैध व्यवसाय सुरू असून याकडे वन विभागाचे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. हिंगणे बोरी बोर धरण परिसरामध्ये व्याघ्र प्रकल्पामध्ये मनुष्यात जाण्यास मनाई असून येथे वन विभागाकडून मोठा कडक बंदोबस्त आहे. परंतु याच परिसरामध्ये असलेल्या भोडाई माता परिसरात मोठ्या प्रमाणात गावठी दारू गाळण्याचे मोठे अड्डे असून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गावठी दारू गाळून परिसरातील गावांना याचा पुरवठा केला जात आहे. याकडे वन विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष असून परिसरातील महिला मंडळ व पोलिसांनी कारवाई करून दारूची रनिंग भट्टी पकडण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. अवैध दारू गाळण्याचा प्रकार महिला मंडळांना दिसतोय तर वन विभागाचे अधिकाऱ्यांना का दिसत नाही, हा प्रश्न या निमित्ताने येथे उपस्थित होत आहे. यात वन विभागाचे अधिकाऱ्यांचे व अवैध हातभट्टींचे दारू गाळणाऱ्यासोबत हितसंबंध तर जोपासलेले नाही ना, असा सवाल नागरिकांकडून विचारण्यात येत आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.